नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय त्रास तुम्हाला, म्हणजे आमच्याकडे तुम्ही आला होता, तुम्हाला काय त्रास होता?
त्रास आपला सर्दीचा होता.
बरं.
सर्दी आपली शंभर टक्के कमी झालेली आहे.
हां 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 हे क- किती दिवस झाला असा त्रास होता सर?
त्रास दहा महिन्यापासून होता.
म्हणजे कायम सर्दी द- दहा महिने होती?
दहा महिने मी मेडिकलची गोळ्या खात होतो रोज.
बरं, कुठं दाखवलं होतं वगैरे काय?
न- नाही, दाखवलं की बऱ्याच ठिकाणी दाखवलं, पण कमी कुठेही होत नाही.
कुठंच कमी होत नव्हतं?
कुठं कुठं कुठंच कमी होत नाही.
बरं, मग आपण किती ट्रीटमेंट दिले तुम्हाला आत्तापर्यंत?
खाली खाली एक महिन्याची दिले.
एक महिन्याची. आता ही दुसरी ट्रीटमेंट चालू आहे.
दुसरी ट्रीटमेंट.
बरं, तुमचा त्रास किती कमी झाला आहे सर?
त्रास शंभर टक्के कमी झाला.
बरं, म्हणजे तुम्ही ही जी औषधं खाताय ह्याच्यावर तुमचं समाधान आहे का तुमचं?
समाधान आहे.
बरं, हे त- इथली माहिती तुम्हाला कोणी दिली होती सर?
धन्यवाद.
सुनीवाड सरांनी.
हो.
ओके, म्हणजे आज तुमच्या पहिला जो त्रास होता तो त्रास आता काहीच राहिलेला नाही आहे.
नाही, काहीच काही नाही.
ओके, तुम्ही आज मनानं आलाय का तुम्हाला बोलवलं?
नाही, म्हणा म्हणा ना, आता आपलं इथं दुकान आहे मार्केटमध्ये.
बरं, म्हणजे बरं. हां, इतरांना तुम्ही काय सांगाल की ही औषधं खाल्ली पाहिजेत, नाही खाल्ली पाहिजेत?
नाही, शंभर टक्के खाली पाहिजे म्हणून सांगतो आपण.
खाल्ली पाहिजेत.
हां,
म्हणजे आम्ही जी ट्रीटमेंट देतो ती योग्य ट्रीटमेंट आहे तर?
योग्य योग्य आहे. ठेवलं तर ते कमी होईना.
बरं, विश्वासानं औषधं खाल्ली पाहिजेत.
हा, विश्वासानं खाल्लं पाहिजे.
बरं, ओके.
नाहीतर आपण नेल्या घरी नेऊन ठेवलं, मग कमी नाही म्हणलं तर कुठलं येणार?
हं. हं, म्हणजे पहिल्यापेक्षा खूप चांगला रिझल्ट आहे तुम्हाला.
नाही, रिझल्ट पूर्ण कमी आहे.
बरं, इतरांना काय सांगाल तुम्ही?
आता हे सांगणार शंभर टक्के आम्ही गावामध्ये बी आपण ते सांगलो ना, आता इथून बी आपण ते सांगणार, पण आपला शंभर टक्के कमी झालेला आहे.
हं. हं. बरोबर. Thank you.